अभिजित गोपाळराव वंजारे, अकोला सर्ग विकास समिती कार्यालय येथे जिल्हा व्यवस्थापक म्हणून काम पाहतो. सर्व विकास समिती कार्यालयाअंतर्गत महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत बायोडायनामिक पद्धतीने दहा लाखाच्या वर compost चे बेड लावलेले आहे. ते compost की जे आपण शेतामध्ये आपल्याकडे उपलब्ध असलेला तरोटा, गाजर गवत, पराठ्या किंवा सोयाबीनचं कुटार असेल किंवा गव्हाचं कुटार असेल, या पूर्ण पिकाचे जे अवशेष असतील याचा आपण कुजवून त्याचं पुनर्चक्रीकरण करून आपण बायोडायनामिक पद्धतीनं चांगल्या प्रतीचं compost तयार करू शकतो. यामध्ये आता आपण पाहत असाल, हा सुद्धा compost चा बेड लावलेला आहे. याच्यामध्ये एक कुटाराचा आपण एक थर टाकलेला आहे. त्याच्यामध्ये एक ओला तरोटा, गाजर गवत आणि शेतातलं इतर तण याचे थरावर थर असे पाच थर लावलेले आहे. प्रत्येक थरावर आपण एक किलो S nine culture हे तेरा लिटर पाण्यामध्ये घेऊन बायोडायनामिक पद्धतीने त्याला फिरून घेतलेले आहे आणि नंतर त्याला प्रत्येक थरावर शेण आणि माती शेण शेणकाला करून आपण त्या शेणकाल्यामध्ये त्याला एक किलो एस नाईन कल्चरचे द्रावण टाकलेले आहे आणि हा शे एस नाईन युक्त शेणकाला आपण प्रत्येक थरावर पंधरा किलो असा टाकलेला आहे. प्रत्येक थरावर टाकून आपण थरावर थर असे टाकून याला पूर्णतः बायोडायनामिक टेक्नॉलॉजीमध्ये त्या पद्धतीने आपण याला पूर्णतः लिपून घेणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने हा बेड आपल्याला लिपून घेणे आवश्यक आहे. यानंतर अशा पद्धतीने लिपून घेतल्यानंतर एक महिन्यानंतर आपल्याला याला पलटी द्यायची आहे. तेव्हा हा बेड सत्तर टक्के कुजलेला असतो. सत्तर टक्के कुजलेल्यानंतर आपल्याला यांना पुन्हा फावड्यानं उकरी करून पुन्हा हा बेड लिपून घ्यायचा आहे. त्यावेळेस त्याला कुठलंही एस नाईन कल्चर टाकण्याची आवश्यकता राहत नाही. नंतर याला लिपून घेतल्यानंतर हा आपल्याकडे पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसामध्ये सर्वोत्कृष्ट अशा पद्धतीचं compost आपल्याकडे तयार होते, ज्याचा उपयोग आपण शेतामध्ये पेरणीपूर्व किंवा पेरणीनंतर सुद्धा याला आपण शेतामध्ये याचा उपयोग करू शकतो. प्रत्येक शेतामध्ये शेतकरी बांधवांना अशी विनंती करण्यात येते की दोन compost चे बेड प्रति एकरी असे लावण्यात आले पाहिजे, ज्याच्यापासून आपल्याला जवळपास नत्रस्फुरद पाला सोबतच सूक्ष्म अन्नद्रव्य आणि शेतीची जमिनीचा पोत सुधारण्यास ऑर्गॅनिक कार्बनसुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळेल आणि आपल्या जमिनीची पोत सुधारेल, पाण्याचा निचरा चांगला होईल, मुळा खोलवर जातील, पिकाची सर्वांगीण वाढ जोमदार होईल आणि एकंदरीत पिकात आपल्याला उत्पादनात सुद्धा फरक पडेल आणि खर्च कमी लागेल.
अ, सर, एक प्रश्न विचारायचा होता. आपण S nine culture वापरतो तर अ, हे एक किलोची बॅग आपण अ, किती काडी कचरा आणि शेणासाठी वापरायची?
आपण एक मेट्रिक टन जवळपास दहा क्विंटल एवढा काळी कचरा जो आहे किंवा गांजर गवत आहे, तरोटा आहे, जे काही तुमच्याकडे उपलब्ध पिकाचे अवशेष असतील हे कुजवण्यासाठी एक मेट्रिक टनसाठी एक किलो एस नाईन कल्चर एवढा आपण त्याचा वापर करू शकतो.
अ, सर, हा बेड लावण्याच्या अगोदर आपण याला भिजवून म्हणजे ओला करून घेतो काय?
आपल्याला याला जे आपल्याकडे उपलब्ध जर कुठार असेल किंवा पराठे असतील तर आपल्याला याला दोन ते तीन दिवस किमान ओलं करणं गरजेचं आहे. ओलं एवढं करायचं आहे की असं हातामध्ये दाबून त्याच्यात पाणी गेलं पाहिजे, पडलं पाहिजे, असं त्याला ओलं करायचं आहे. किंवा एखादी पराठीची जर काडी असेल तर ती हाताने असे तुटली नाही पाहिजे, एकदम लवचिक झाली पाहिजे, इतक्या प्रमाणात त्याला ओलं करून घेणं आवश्यक आहे.
अ, हा जो बेड आहे हा बेड अ, आपण अ, ज्यावेळेस बनवतो तर याला आपण अ, सावलीमध्ये बनवायचा की अ, साधारण उन्हातही हा बेड सक्सेस होतो?
असं काही नाही आहे. आपल्याकडे जिथं शेतामध्ये जागा उपलब्ध असेल किंवा तुमच्या श- जिथं तुमच्याकडे शे ग- तुमचं शेत वाळगं वगैरे असेल तिथं सुद्धा तुम्ही हा बेड लावू शकता. ऊन सावलीचं असं काही नाही, शेतात जिथं जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी तुम्ही हा बेड लावू शकता.
की या अ, मध्ये आपण जे S nine culture वापरतो तर याच्यामध्ये जे जीवाणू असतात तर हे जीवाणू म्हणजे जिवंत जीवाणूची याच्यामध्ये संख्या वाढते काय?
हो, हे सर्व जीवाणू जिवंत राहतात. याच्यामध्ये आहे रायझोबियम आहे, अझोटोबॅक्टर अझोस्पिरिलम आहे, ट्रायकोडर्मा सुद्धा आहे, तुमचं बिवेरिया सुद्धा आहे, याच्यामध्ये जिबरलिक ॲसिड, इंडोलब्युटिक ॲसिड आहे, ट्रायकोडर्मा आहे. हे सर्व घटक यामध्ये असल्यामुळे या सर्व जीवाणूंचे मल्टिप्लिकेशन होत असते. याला एक वेळा बेडला लिपल्यानंतर कु- ड- पुन्हा कुठेही पाणी द्यायची गरज राहत नाही.
राहत.
तर याला फक्त कव्हर करणं पूर्ण आवश्यक आहे आणि एक महिन्यानंतर पलटी दिल्यानंतर सुद्धा पूर्ण एक वेळ त्याला कव्हर करणं आवश्यक आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना जी माहिती दिली त्याबद्दल मनापासून तुमचे आभार.
धन्यवाद.